हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर इथं बघा माझी तयारी झाली आणि हा व्हिडिओ आहे संक्रांतीचा. तर खरं तर हा व्हिडिओ टाकण्यासाठी थोडा उशीरच झाला. तर इथं आम्ही सगळ्याजणी म्हणजे माझ्या सासूबाई आणि माझ्या मावस आत्या आणि त्यांच्या दोन सुना अशा आम्ही 5 जणी मंदिराकडे निघालो. मंदिर जवळच असल्यामुळे आम्ही सगळ्याजणी चालतच जात होतो. त्या सगळ्या पुढे गेल्या आणि मी हळूहळू जात होते, कारण माझ्याजवळ सार्थक होता. मंदिरामध्ये गेल्यावर आम्ही देवाला हळदी कुंकू, नैवेद्य, तिळगुळ, अगरबत्ती, वाण देऊन पूजा करून घेतली. मग मी सार्थकला घेऊन परत देवाच्या पाया पडले. नंतर मग आम्ही एकमेकींना वाण, तिळगुळ दिले. तिथे सगळ्या बायका खूप छान तयारी करून येतात, त्यामुळे सगळ्याच खूप छान दिसत होत्या. मग परत आम्ही काही फोटो काढले आणि सार्थकला मग मंदिरामध्ये मी खेळण्यासाठी खाली सोडले. पण सार्थक सारखा इकडे तिकडे पळत होता, त्यामुळे मला त्याच्या पाठीमागेच राहावे लागले आणि मला नीट व्हिडिओ काढता नाही आला. तरी हा छोटासा प्रयत्न केला, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा.